नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere आणि आतापर्यंत आपण नवनवीन लागवड पद्धती बघितलेल्या आहेत. त्यामध्ये तीन बाय सात, तीन बाय दहा, तीन बाय बारा, तीन बाय चौदा अशा अनेक प्रकारच्या लागवडी बघितल्या. परंतु एका नव्या लागवडीचा आविष्कार लवकरच होणार आहे. त्याचे रिझल्ट पण तुम्हाला मी दाखवणार आहे की पूर्वीच्या लागवडी ज्या पंधरा बाय पंधराच्या होत्या किंवा तीस बाय तीसच्या होत्या, तीस बाय तीसवरून पंधरा बाय पंधरावर आल्या, पंधरा बाय पंधरावर नंतर तीन बाय बारा, तीन बाय चौदा, तीन बाय सात, तीन बाय दहा अशा पद्धतीने आपण लागवडींच्या वेगवेगळे प्रयोग केले आणि त्याचे अप्रतिम रिझल्ट मी देशभरात, महाराष्ट्रभर तुम्हाला मी दाखवलेले आहेत. बऱ्याच लोकांनी ह्या व्हिडिओबद्दल किंवा अशा लागवडीबद्दल खूप साऱ्या वाईट कमेंट्स केल्या. चुकीच्या पद्धतीची लागवड आहे, अनेक प्रकारचे जुमले त्यांनी दाखवले, बऱ्याच लोकांनी बागेंमध्ये जाऊन दोन झाडामधलं अंतर दाखवलं, परंतु याच्याने काही फरक पडला नाही. माझं एकच म्हणणं आहे की जर तुम्हाला टेक्नॉलॉजीचा वापर करायचा आहे, तुम्ही वेगवेगळ्या जाती निर्माण करू शकता, परंतु तुम्हाला श्रीमंत फक्त टेक्नॉलॉजी बनवू शकते. तुम्ही एक एक्झाम्पलला जर बघितलं तर डोंगर उतारावरून पाणी नेहमी खालीच पडते, परंतु खाली पडलेलं जमीन जमिनीवर पडलेलं खालीचं पाणी परत डोंगर उतरा उतारावर जर न्यायचं असेल किंवा डोंगरावर न्यायचं असेल तर तुम्हाला मोटर बसवावी लागेल, that is technology. तर तुम्हाला अशाच प्रकारे तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी, तुम्हाला टनेज वाढवण्यासाठी, तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन कम कमवण्यासाठी तुम्हाला फळबागांमध्ये आधुनिक टेक्नॉलॉजींचा वापर करावा लागेल. कमी जागेत जास्त झाडं लावावी लागतील. त्याचबरोबर छाटणी तंत्रज्ञानाचा वापर करून जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल याचा या पद्धतींचा आपल्याला लागवडींमध्ये उपयोग करून आधुनिकतेने आपल्याला जास्तीत जास्त टनेज वाढवून जास्तीत जास्त उत्पादन घ्यावं लागेल. त्याचबरोबर शासनाकडे किंवा गव्हर्नमेंटने निर्माण केलेल्या वेगवेगळ्या आंब्याच्या जाती किंवा आपण शोधलेल्या नवीन नवीन आंब्याच्या जाती यांचा वापर ह्या टेक्नॉलॉजीमध्ये कसा करता येईल की जेणेकरून आपल्याला त्याचं उत्पादन डबल नाही, चौबल नाही तर पाचबल किंवा सहा पट कसं करता येईल आपल्याला, याबद्दल आपण विचार करत आहोत. तर तुमच्यासाठी लवकरच एक आधुनिक नवीन टेक्नॉलॉजी लवकरच येणार आहे आणि नक्कीच मी ती तुम्हाला प्रत्यक्ष दाखवेन. जरा वेटिंग पिरियड जास्त आहे, एक दोन वर्षात तुम्हाला ती टेक्नॉलॉजी येईल आणि ती टेक्नॉलॉजीने तुम्हाला जबरदस्त फायदा होणार आहे. त्यावर काम सुरू आहे. तर नक्कीच आता ज्या लागवडी आहेत त्या सुरूच ठेवा. चांगल्या पद्धतीने तीन बाय बारा, तीन बाय चौदावर चांगलं उत्पादन येत आहे. महाराष्ट्रभर, देशभरात मी विविध ठिकाणी गेलो, विविध ठिकाणी जाऊन अनेक शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतल्या आणि अनेक ठिकाणी मी सांगणार नाही ते काही लोक म्हणतात एक कोटी दोन कोटी एवढं उत्पादन नाही, पण नक्कीच तीन चार पाच सहा सात आठ दहा टनापर्यंत मी एकरी उत्पादन बघितलेलं आहे. तुम्हाला कमीत कमी चार ते पाच टन जरी उत्पादन आलं तर तुम्हाला दोन ते तीन लाख रुपये आरामशीर एकरी मिळू शकतात, याची मी तुम्हाला हमी देऊ शकतो आणि ते प्रत्यक्ष मिळवत आहेत लोक. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.